Hello friends, I am Maithili आणि आज आपण बघणार आहोत माझ्या घराचा आजूबाजूचा area. I have come to the terrace of my building. Actually आज मी ठरवलेलं की मी तुम्हाला आज दाखवणार आहे my morning daily routine, but आज माझी मॉर्निंगच उशिरा झाली because काल रात्री आमच्या इकडचा लाईट गेलेला होता. लाईट खरं तर काय पाऊस नव्हता, काहीही नव्हतं, माणूस वाय लाईट गेला होता, बट लाईट आला तीन वाजल्यानंतर. So I really didn't had a good sleep, so माझी मॉर्निंगच लेट झाली. सो I decided की आता मी माझा प्लॅन जरा चेंज करूया and I will show you the terrace of my building आणि हा आजूबाजूचा एरिया कसा आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो ही आहे माझी कॉलनी, स्वर विहार गृहसंकुल. सो टोटली इथे तेरा बिल्डिंग्स आहेत आजूबाजूला आणि इकडनं टेरेसवरनं मला खूप छान असं माउंटेन पण मागे दिसतं आणि आमचा टेरेससुद्धा तसा खूप मोठा आहे, छान आहे. ह्या टेरेसवरती छोटे कुठले पण कार्यक्रम, बड्डेचे असू दे, हळद उतरणीचे असू दे, ते हे इथे सहज घेता येतात. आणि ही शिडी आहे वरती पत्र्यावर जायला, म्हणजे टेरेसच्या पण वरती तुम्ही पत्र्यावरती जाऊ शकता. ॲक्च्युली इथे जेव्हा वरती टाकी आहे पाण्याची, सो ती जर क्लीन करायची असेल तर त्याच्यासाठी ती शिडी तिथे लावलेली आहे. आणि हा आहे आमचा मेन रोड जो कॉलनीमध्ये येतो आणि ह्या कॉलनीच्या इकडनं समोरनंच आम्ही येतो आणि तिकडे एक दुसरा रस्ता जातो. Let me show you. हां, इथे दोन रस्ते जातात. हा इकडचा जो गाडीच्या पलीकडचा रस्ता आहे तो मेन रोड आहे आणि हा जो आत वळतो तो आमच्या कॉलनीचा रस्ता आहे. पण जनरली इथे पार्किंग म्हणून खूप यूज केलं जातं. लोक इथे भरपूर पार्किंग म्हणून यूज करतात. गाड्या सगळीकडे दोन्ही साईडला लावलेल्या असतात. आणि हे तुम्ही समोर बघू शकता, हे आहे मोडक हॉस्पिटल आणि हाडांचे डॉक्टर आहेत. तसेच समोर आमचे आहे स्क्रिंग स्प्रिंग क्लिनिक आणि ते आहेत स्किन डॉक्टर. सो आमच्या कॉलनीच्या अगदीच समोर दोन्ही डॉक्टर अवेलेबल आहेत. म्हणजे जर तुम्ही घरामध्ये तुमचा ॲक्सिडेंट झाला, पडलात वगैरे, हात पाय दुखत असतील तर लगेच समोर तुमच्या डॉक्टर आहेत, मोडक डॉक्टर. आणि ऑन the other side तुम्हाला जर का स्किन इन्फेक्शन असेल, काही प्रॉब्लेम असेल, then you can have a skin skin spring clinic for that. And हे ते स समोर तुम्हाला जे छोटंसं दिसतंय ह्या साईडला इथे, let me focus it, ते माझ्या भावाचं दुकान आहे. It's a gro grocery store. आणि हा आहे नाका. ह्या नाक्यातून तुम्ही जर समोरच गेला तर तिथे छान छोटंसं असं टुमदार आहे गणेश मंदिर आणि तिथे पण आपण नंतर व्हिजिट करू. माझ्या भावाच्या दुकानामध्येही व्हिजिट करू. इथे मागेच लगेच लागून आहे ती आहे शिवनदी. त्यामुळे जेव्हा कधी पाऊस भरतो आणि शिवनदीला जेव्हा पाणी येतं तेव्हा आमच्या कॉलनीमध्ये पाणी येतं, because आमच्याकडनं शिवनदी खूपच जवळ आहे.
तर फ्रेंड्स, हे आहे माझं टेरेस, जिथे मी संध्याकाळी वॉकला पण येते, संध्याकाळी एक्सरसाइजला येते किंवा सकाळी पण एक्सरसाइजला येते. Actually I am a teacher in English medium school, so मला सकाळी माझी शाळा असते. अं, साडेसातला मी निघते इकडनं. साडेसात ते अ, तीन वाजेपर्यंत मी शाळेत असते. साडेतीनपर्यंत मी घरी येते. सो त्याच्यानंतर I have a small nap and then मी इथे टेरेसवरती येते वॉक करायला अ, किंवा थोडा वा वॉर्मअप करायला. सो हे आहे माझं beautiful terrace and my beautiful area, जो आपण एक्सप्लोअर करूया अजून जास्त माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. So till then, take care of yourself and bye, love you all.